मित्रांनो, हा भारतातील सर्वात विषारी साप म्हणजे रसल वायपर किंवा आपण याला घोणस, परड या नावाने ओळखला जातो. यामध्ये हिमोटॉक्सिक याला अँटीव्हेनम असतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या युट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सर्पमित्र Chetan Bhongal. मित्रांनो, आपल्याला एक स्नेक रेस्क्यूसाठी कॉल आला आहे. कॉल हा आपल्याला माहेगाव या गावात आला आहे. तर चला मित्रांनो, बघूया कोणता साप आहे. ते आपल्याला बोलताना बोलले की घोणस आहेत. बघूया कोणता विषारी साप आहे तो, जाऊया आपण. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे. नक्कीच आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्र. जर मित्रांनो, आपण स्नेक रेस्क्यूसाठी चाललोय, सोबत माझी मुलगी म्हणजे आराध्या. आराध्या, हाय कर, हाय कर. तर आम्ही स्नेक रेस्क्यूसाठी चाललोय. तिला पण साप पकडण्याची आवड आहे. तर चला मित्रांनो, बघूया, भेटत राहू आपण नक्की अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
झाकण खोल, झाकण कुठे पण तिचं?
माग बा, चला लागेल पुढं पुढं.
मंगल मामी इकून मागवा. ते राहू द्या, जाऊ द्या, काय नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही वा माग. खायले त्याने काहीतरी.
अरे बा,
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
बरोबर.
इकडून आलं, इकडून आलं, इकडे आले, इकडून इकडून या बा, इकडे आलं.
ए माग होय रे.
इकडून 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 इकडून.
इकडून निघालं त्या या पाच गमीला खाली. ही किटलीच्या या साईडने बाय बाटली पडली.
बाटली पडली तिकडं.
ही पुढे तिकडे चालली याच्यात.
तिकडं चालू.
आहा.
बाळा व्हिडिओ नका यो का इकडे इकडे इकडे.
दादा, नको लोडू भाऊ.
पाहू घ्या आता.
ये पुढे ये थोडा. नमस्कार मित्रांनो, हा भारतातील सर्वात विषारी साप म्हणजे रसल वायपर किंवा आपण याला घोणस परड या नावाने ओळखला जातो.
आणि असं तोंड केलं तर बाबा माझ्याकडे पाय ना बरं का.
यामध्ये हिमोटॉक्सिक याला अँटीव्हेनम असतं. सर्वात विषारी असतो हा. चिडल्यानंतर शिट्टीसारखा आवाज करतो.
खरोखर.
चिरडला नाही ना अजून तो.
साधारण हा चार ते पाच फुटापर्यंत चावण्याची शक्यता असते याला.
बरं बाबा, माझी वाचतो राव राव माई माऊली हाय मा माग.
सुट्टी सुद्धा वाजी तर म्हणते.
मग शेटी वाजित ते.
ओरडू नका.
ते काय ते काय शेती वाजित.
ठीक आहे, शिट्टी वाजी.
तेव्हा शिट्टी वाजली.
याच्यापेक्षा मोठी बरणी होती मागच्या वेळेस. हा.
तेव्हा तेव्हा
येऊ दे माय.
काय केलं असलं बाबा तुम्ही पोराने.
काय नसतं केलं.
नऊ दवाखान्यात लय जपून धरला.
तेव्हा
तो नाग असता ना, टाइम नसता लागला धरायला.
हा ना.
पॅक करे भाऊ ताकद. तेव्हा तेव्हा शिट्टी वाजली.